सध्या माजलगाव तालुक्यामधील शेतकरी संघटनांनी आणि शेतकऱ्यांनी ऊस दरवाढीसाठी आंदोलन छेडलेलं आहे. हे आंदोलन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये होत आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील ह्याची धग पोहोचत आहे. आता इतर ठिकाणी जर बघितलं, पश्चिम महाराष्ट्रासारख्या ठिकाणी तर ऊसाला चांगला दर मिळतोय, मात्र मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये आणि खास करून माजलगाव तालुक्यामध्ये चांगला दर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाचं पीक आता परवडत नाही. आता जर बघितलं पाठीमागच्या काळामध्ये तर अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आणि आता हा सगळा शेतकरी ऊस पिकावरती अवलंबून आहे. ही खरी तर हीच गोष्ट या आंदोलकांना समजली असेल किंवा मग अनेक वर्षापासून चांगला दरच मिळत नाही, त्यामुळे हे आंदोलन आता कारखानदाराच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांनी पुकारलेलं आहे आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी शेतकरी सामील झालेले आहेत, चांगला प्रतिसाद मिळतोय. अनेक शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते यामध्ये सक्रिय सहभागी झालेले आहेत. सध्या ह्या आंदोलनाची स्थिती काय आहे, तोडगा निघतोय का, कुठं कुठं बैठका झालेल्या आहेत आणि हे आंदोलनाची एकंदरीत परिस्थिती काय आहे आपण हे जाणून घेण्यासाठी आज आपण योगेश कानडे यांच्या सोबत आहोत. योगेश कानडे सुरुवातीपासूनच या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी आहेत. त्यांच्याकडून या आंदोलनाबाबतची परिस्थिती आणि सध्या काय स्थिती, त्यांच्या काय मागण्या आहेत, शेतकऱ्यांचा प्रतिसाद कसा आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर योगेशजी, आपलं स्वागत आपल्या न्यूज टीव्ही मराठी चॅनलमध्ये. तर सध्या काय परिस्थिती आहे, आंदोलन कुठल्या स्टेपवरती आहे आणि पुढची भूमिका काय असणार आहे?
हे जे ऊस दरवाढीचं आंदोलन माजलगाव तालुक्यामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू झालं, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की याची सुरुवात यशवंत ॲग्रो पासून झाली. त्यांनी केवळ 2400 रुपयाची भावाची जी घोषणा केली आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक संताप आला की हे ज्या अर्थी 2400 सांगतायत त्या अर्थी हे कारखानदारांच्याच वतीनं आहे किंवा ते यापेक्षा काय थोडंफार जास्त देतील. तर मागच्या वर्षीचा जो दर होता 2700 रुपये, त्याच्यामध्ये साहजिकच वाढ होणं अपेक्षित होतं. जसं की राज्यभर आणि मराठवाड्यातील इतर कारखान्यांनी दर वाढवले आहेत, तर त्या अनुषंगाने दरामध्ये वाढ होणं अपेक्षित असताना डायरेक्ट रिव्हर्स दर आणण्याचा हे जे काही लक्षात आलं, त्याच्यामुळे आंदोलनाची ठिणगी पडली. आणि मग काही लोकांच्याकडून असं सांगण्यात आलं की तुम्ही गुळ उद्योगावरती आंदोलन करत आहात, जर तुम्हाला आंदोलनच करायचे असतील तर तुम्ही मोठमोठ्या तालुक्यात असलेल्या सहकारी साखर कारखान्यांवरती किंवा मोठ्या कारखान्यांवरती केले पाहिजे. तर त्या अनुषंगानं शेतकरी युवा संघर्ष समितीची स्थापना कशी झाली, तर तालुक्यातील अनेक शेतकरी चळवळीमध्ये करत असणारे शेतकरी नेते असतील किंवा शेतकरी पुत्र असतील आणि शेतकरी असतील, या सगळ्यांचं एकमताने संघटन झालं आणि मग या आंदोलनाची ठिणगी पडली. आणि आज आपण बघतो आहोत की आम्ही वेळोवेळी रास्त लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये एक रास्ता रोको झाला. त्याच्यामध्ये उपविभागीय अधिकारी साहेबांनी आमची कारखान्यांच्या प्रतिनिधींशी बैठक लावली. त्या बैठकीला खरं तर कारखान्याचे किमान MD येणं अपेक्षित होतं. चेअरमन तर शक्य नाही, पण किमान MD येणं अपेक्षित होतं. तर त्यावेळी ते आले नाही, त्यांनी त्यांचे जे काय अधिकारी वर्ग असतील त्यांना पाठवलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी 2443 रुपये एवढा उच्चांकी दर आम्ही पहिली उचल देऊ अशा प्रकारची त्यांच्या तोंडातून शेतकऱ्यांसमोर ते पहिल्यांदा वदले. आणि मग त्याच्यामधून अजून शेतकरी आणि शेतकरी नेते संतप्त झाले की आम्ही अगोदर एक अंदाज लावायचो की त्यांना भाव वाढवून द्यायचा नसेल, पण उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव येथे जी बैठक झाली त्याच्यामध्ये स्वतः कारखान्यांच्या प्रतिनिधींनी सांगितलं की आम्ही पहिली उचल 2443 रुपयाची देऊ शकतो. मग त्याच्यानंतर पुढे काय, तर एकमतानं ज्याच्यामध्ये आता शेतकरी चळवळीमध्ये काम करत असणारे आम्ही तर युवक आहोत, पण आम्हाला मार्गदर्शन करणारे एक शेतकरी नेते आहेत जे की कॉम्रेड अजय बुरांडे सर असतील, जगदीश काका फरताडे असतील, ज्येष्ठ नेते शेतकरी नेते कालिदास आपेट साहेब असतील किंवा भाई नारायण गोले असतील, हे असे सगळे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढची दिशा ठरवली. आणि त्यानंतर तुम्ही बघितलं एक 7 तास असा एक रस्ता रोको परभणी फाट्यावरती चालला की जो की आतापर्यंत आपल्या माजलगाव तालुक्यामध्ये ऊसाच्या दरासाठी शेतकरी एवढे कधीच एकवटले नाही, ते त्या ठिकाणी एकवटले आणि तब्बल 7 तास रास्ता रोको चालले नाही कारखान्याचे प्रतिनिधी वगैरे. तसं तिथं SDM साहेबच आले आणि त्यांनी कलेक्टर साहेबांसोबत आमची एक मीटिंग लावण्याचं ठरवलं आणि त्या अनुषंगानं मग ती मीटिंग पार पडली. तर आपण परभणी फाट्यावरच्या रास्ता रोकोसाठी घोषणा केली होती की आम्ही जोपर्यंत ऊसाला भाव भेटत नाही तोपर्यंत आम्ही कोयता बंद ठेवू.
बरोबर.
आणि त्या अनुषंगानं खरंच कोयता बंद राहिला आणि कलेक्टर ऑफिसला जी मीटिंग पार पडली त्याच्यामध्ये काहीतरी तोडगा निघन असं वाटलं. विशेष म्हणजे त्या बैठकीला जिल्हाभरातले कारखान्याचे प्रतिनिधी होते, MD होते आणि माजलगाव तालुक्यातील स्वतः दोन कारखानदार उपस्थित होते आणि त्यांनी तर त्या 2400 रुपये भाव देऊ असं जाहीर केलं.
त्याच्यामुळं साहजिकच आहे, शेतकऱ्यांना वाढीची अपेक्षा असताना हे प्रत्येक वेळेस मागे येण्याचा प्रयत्न करत असतील, तर त्याच्यामुळं आता कोयता बंद हे शेतकऱ्यांनीच हाती घेतले.
बरोबर. आता सध्या क्रेशिंग बंद आहे आणि कारखान्यांचं जवळपास वाहनं तिथपर्यंत पोहोचत नाहीत. युवा शेतकरी संघर्ष समिती जागोजागीमध्ये प्रत्येक गावामध्ये हे काम करत असताना दिसते, सक्रिय आहे. कोयता बंद आहे आणि जे रस्त्यावरती वाहनं आलेली आहेत ती वाहनं देखील तिथपर्यंत जाऊ दिले जात नाहीत, त्यामुळे कारखान्यावरती परिणाम झालेला आहे. त्याच्या संदर्भात तुमच्यापर्यंत काही परत कारखानदाराकडून कुठली बैठकीची किंवा काहीतरी आश्वासन वगैरे काही आतापर्यंत काही चालू आहे का काही अशा काही गोष्टी?
नाही, अशा पद्धतीचं जे काही आम्ही जे पुकारलेलं आहे कोयता बंद, वाहतूक बंद आणि साहजिकच त्याच्यामुळे क्रशिंग बंद. तर आज आपल्या माजलगाव तालुक्यातील जे दोन सहकारी साखर कारखाने असतील, त्याचबरोबर NSL sugar असेल मोठा, आणि त्यानंतर जे गुळ उद्योग असतील, सगळ्यांच्या यार्डामध्ये एकही वाहन नाही हे आज आपण बघत आहोत. पण यातून अजून कुठलीही आपण चर्चेसाठी बसू किंवा आम्ही एक पाऊल पुढे येतो, तुम्ही एक पाऊल मागे घ्या.
बर.
खरं तर आम्ही 3000च्या पहिल्या उचलीची मागणी केलेली आहे आणि 4000 रुपये अंतिम दर हवा अशी मागणी केलेली आहे. खरं तर ही मागणी, पण आम्ही याच मागणीवर ठाम आहोत असं नाही. चर्चेला बसल्यावर काहीतरी आपण करू शकतो, पण अजून तरी कारखानदारांकडून आपण याच्यावर चर्चा करू, तोडगा काढू असं न सांगता मी तुम्हाला विनम्रपणे सांगतो, आदरणीय दादांची मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये ते सांगतायत या पद्धतीने जर आंदोलक आंदोलन करत राहिले आणि जर ऊस उभा राहिला तर मग ही जबाबदारी आंदोलकांची असेल.
बर. बरोबर.
म्हणजे आदरणीय दादा असं वक्तव्य करून एक आंदोलनामध्ये फूट पाडण्याचा आणि शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत की जर आंदोलन तुम्ही क्रशिंग बंद ठेवलं तर तुमचा ऊस उभा राहील.
हा हा. बर.
पण वास्तविकता अशी आहे, आम्ही यात महिना सव्वा महिना झालं आंदोलनामध्ये काम करतोय, तर आमच्या काही ज्येष्ठ नेत्यांशी, काही कारखान्यांच्या प्रतिनिधींशी सुद्धा चर्चा होत असते. त्याच्यातून अशी माहिती समोर आली की यंदा फार फार तर मार्च एप्रिल पर्यंतच ऊस पुरेल.
ऊस गाळप आहे.
हा, कारण ऊस कमी आहे यंदा.
बर.
तर मग हे असा बंद राहिल्यानं लगेच शेतकऱ्यांचा ऊस उभा राहील वगैरे यात काही तथ्य नाही. हे आंदोलन फोडण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं.
युवा संघर्ष समितीमधील काही कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, अनेकांना पोलीस ठाण्यामध्ये बोलवलं जातंय, अनेकांना अटक झाल्याचं देखील आपण काल बघितलेलं आहे. नेमकी काय परिस्थिती?
हे खरं तर आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे असं मला वाटतं, कारण वारंवार कारखानदार शासकीय नियमांची पायमल्ली करत आलेले आहेत. त्यांनी कारखाने चालू करत असताना ऊस दर जाहीर करणं, पहिली उचल जाहीर करणं किमान अपेक्षित होतं, हे ते करत आलेले नाहीत. मग नियम ते मोडत आलेले आहेत. आणि आमचे आक्षेप आहेत असे की रिकव्हरीमध्ये जी तफावत येते बाकीच्या कारखान्यांमध्ये आणि आपल्या तालुक्यातल्या कारखान्यामध्ये, काट्याच्या बाबतीत शेतकऱ्यांमध्ये ही चर्चा असते.
त्यानंतर वाहतूक पाचट कपात ज्या काही गोष्टी असतील याच्यामध्ये जर कारखानदारांच्या काही चुका होत असतील तर त्यांच्यावर कधीच गुन्हे दाखल होत नाहीत. आणि शेतकऱ्यांच्या पोरांनी जर आपल्या ऊसाचा भाव मागितला तर त्यांच्यावर अशा पद्धतीनं प्रशासन जर गुन्हे दाखल करत असेल तर हे फार चुकीचं आहे. आणि काल जे आंदोलक त्यांनी गुन्हे दाखल केलेले काही जणांना पोलिसांनी नेलं होतं, परंतु त्यांच्या जामीन झाल्यात आणि आता ते बाहेर आहेत. त्याच्यामुळं आंदोलनाला असं
आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली आणि त्यानंतर आंदोलन, रस्ता रोको आंदोलन देखील झालेलं आहे. आता कोयता बंद आंदोलन हे तर सुरूच आहे. आता यापुढची भूमिका नेमकी तुमच्या संघर्ष समितीची काय असणार आहे?
आता ज्या पद्धतीनं आम्ही आवाहन केलं होतं त्या पद्धतीनं अभूतपूर्व आता असा प्रतिसाद शेतकऱ्यांमधून आहे. हे आंदोलन पूर्णपणे आता शेतकऱ्यांनी हाती घेतलेलं आहे. कोयता बंद, वाहतूक बंद आणि अनेक ग्रामपंचायतीच्या आपल्या तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींनी स्वतःहून पुढे येऊन या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. म्हणून आता हे आंदोलन एक जन आंदोलन झालेलं आहे. आणि जोपर्यंत हे कारखानदार ऊसाचा दर पहिली उचल 3000 रुपये जाहीर करत नाहीत तोपर्यंत अशाच पद्धतीनं युवा शेतकरी संघर्ष समिती भूमिगत राहून हे आंदोलन अशाच पद्धतीनं चालू राहणार आहे.
आता सुरुवातीला जर बघितलं तर आपण कारखानदाराकडं भाव जाहीर करा अशी मागणी होती आणि ती मागणी आता ऊसाचा दर वाढवावा, कमीत कमी पहिली उचल 3000 द्यावी, अशी जी आता ही जी आंदोलनाची जी प्रक्रिया झालेली आहे ती कशा पद्धतीने झाली? सुरुवातीला तर मुळी टाकतानाच जो एक गुराळ आहे माळवाडीचा, त्या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली की त्या गव्हाणीमध्येच शेतकरी उतरले होते आणि भाव जाहीर करा, आणि त्यानंतर आता ही ऊस दर वाढीपर्यंतचं आंदोलन पोहोचलेलं आहे, मागणी पोहोचलेली आहे. आणि आणखी याच्यामध्ये काय शेतकऱ्यांच्या हिताच्या मागण्या आहेत दुसऱ्या?
मी आपल्याला सांगू इच्छितो की प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळी आंदोलनाच्या मीटिंग झाल्या किंवा ज्या ज्या ठिकाणी आंदोलन झालं शेतकऱ्यांची संख्या वाढत गेली आणि शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा सहभाग देखील वाढत गेला. आणि वेळोवेळी आम्ही प्रत्येक विषय शेतकऱ्यांना विचारून आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये आपलं मत काय हे विचारात घेऊनच आम्ही निर्णय घेतलेले आहेत. आणि ज्या पद्धतीनं 2400 रुपयाचा भाव आपल्या इकडे जाहीर झाला, आपण बघू शकतो आपल्या शेजारीच पात्री आहे, 2975 रुपयाची पहिली उचल त्यांनी जाहीर केली. इकडे टोपे साहेबांच्या कारखान्याचा सुद्धा चांगला भाव आहे. गंगामाई शुगर सारखे बाहेरून आलेले कारखाने एवढी मोठी वाहतूक करून जर त्यांना 3000 रुपये दर द्यायला परवडत असेल तर मग आपल्या भागातल्या कारखान्यांना का परवडत नाही? ज्या पद्धतीनं ऊसावरचा उत्पादन खर्च वाढलेला आहे, मग त्या निविष्ठा असतील वेगवेगळ्या, बियाणांची किंमत असेल, खतांची किंमत असेल, वेगवेगळे जे काही लेबर कॉस्ट असतील आणि त्याचा विचार जर केला तर मग बाकी कारखानदार देऊ शकतात तर आपल्या तालुक्यात का भेटू शकत नाही, ही भावना आता शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामुळं जे आंदोलन माजलगावमध्ये चालू झालं होतं ते आंदोलन आता केवळ माजलगाव पुरतं राहिलेलं नाही.
मर्यादित राहिलेलं नाही.
त्याची धग परळी तालुक्यामध्ये आता पूर्णपणे शेतकऱ्यांनी उचललेलं आहे. त्याचबरोबर त्या ज्या त्या ठिकाणी युवा शेतकरी संघर्ष समिती असं एक सक्रिय झालेला आहे आणि केजमध्ये सुद्धा, बीडमध्ये सुद्धा आणि जिल्हाभरात आता हे आंदोलन पोहोचलेलं आहे.
बरोबर. तुम्ही शेतकऱ्यांसाठी आंदोलन करताय, शेतकऱ्याच्या ऊसाला भाव मिळावा, पिकाला भाव मिळावा म्हणून आंदोलन करताय. काही शेतकरी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, सहकार्य देखील करतायत, काही तुमच्या आंदोलनापर्यंत पोहोचतायत. मात्र शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून काय आव्हान असणार आहे? हे आंदोलन जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांनी तुम्हाला काय सहकार्य केलं पाहिजे? कारण की अनेक शेतकरी अद्याप त्यांना ह्या गोष्टी सुद्धा माहीत नाहीत, पण त्यांना वाटतंय की माझा ऊस बंद झाला, कोयता बंद झाला, माझ्या शेतावरती ऊसतोड कधी येईल, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत, कारण परिस्थिती तशी आहे. त्यामुळे त्यांना काय संदेश असेल तुमच्याकडून, त्यांच्याकडून काय अपेक्षा असणार आहे?
मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगू शकतो की जे आंदोलन आपण सगळ्यांनी हातात घेऊन एवढं मोठं केलं आहे, खरं तर आता हे आंदोलन एका निर्णायक टप्प्यावरती येऊन पोहोचलेलं आहे आणि अशा वेळी याच्यामध्ये शेतकऱ्यांची भूमिका फार महत्वाची असणार आहे.
बरोबर.
ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी कोयता बंदमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय, वाहतूक बंद ठेवली आणि त्याच्यामुळे कारखान्यांची क्रशिंग बंद झाली आहे.
बरोबर.
याच्यामध्ये मी सांगू इच्छितो की ऊसतोड मुकादमांचा आणि वाहन मालकांचा सुद्धा खूप मोठा सहभाग आहे. त्यांनी अशाच पद्धतीचं सहकार्य करत राहावं. ज्या शेतकऱ्यांनी अजून याच्यामध्ये उतरलेले नाहीत त्यांनी सक्रियपणे सहभाग नोंदवावा, कारण हे आंदोलन काही वैयक्तिक नाहीये.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे जे कारखानदार आहेत ते दोघंही राजकीय आहेत.
बरोबर.
पण मी या ठिकाणी सांगू इच्छितो की युवा शेतकरी संघर्ष समितीचा विरोध हा कोणालाही राजकीय नाही किंवा वैयक्तिक आमचा हा लढा प्रकाशदादांच्या किंवा मोहनदादांच्या विरोधात नाही.
बरोबर. कारखानदारांच्या बरोबर.
हा तालुक्यातील शेतकरी या दोघांवरती प्रचंड प्रेम करत आलेला आहे, तो याचा भाग नाहीये. आमचा प्रश्न एवढाच आहे की आमच्या ऊसाचा भाव ज्या पद्धतीने इतर कारखानदार चांगल्या पद्धतीचा देत आहेत, आपण सुद्धा जास्तीत जास्त वाढवून देण्याचा प्रयत्न करावा.
बरोबर. हे आंदोलन राजकीय पुरस्कृत असल्याचं काल आपण नेत्याच्या तोंडून ऐकलेलं आहे, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
हे मला वाटतं असे वक्तव्य करून हे आंदोलन कसं फोडता येईल? ज्या पद्धतीने जी अभूतपूर्व एकजूट शेतकऱ्यांची झाली आहे, मग तिला डिवाइड कसं करायचं, याच्यामुळे हे असे वक्तव्य आहेत. तर याला फार काही तथ्य नाही. मी शेतकरी बांधवांच्या एक बाब लक्षात आणून देऊ इच्छितो की जे कारखानदार निवडणुकांमध्ये एकमेकांच्या विरोधात येत असतात, ऊसाचा भाव ठरवत असताना या सगळ्यांचं संगनमत असतं.
बरोबर.
ज्यावेळी 2443 रुपये भाव जाहीर केला त्यावेळेसही यांचं संगनमत होतं. ज्यावेळेस यांनी सन्माननीय PI साहेबांनी आमची एक मीटिंग जे परभणी फाट्यावरचं चक्काजाम आंदोलन होणार होतं त्याच्या पूर्वसंध्येला PI साहेबांनी एक समन्वय करण्याचा प्रयत्न केला.
झालेलं होतं, हा, पूर्वी घेतली होती. हा.
त्यांची अशी भूमिका होती की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी आपण काहीतरी समन्वय साधू. त्या मीटिंगमध्ये देखील 2582 रुपये देऊ हे तीनही कारखान्याचं संगनमत आलं.
बरोबर.
मग हे जे वेळोवेळी यांचं भावाच्या बाबतीत जे संगनमत येतं आणि राजकीय बाबतीत वेगळं आहे.
बरं.
म्हणून हे सगळे ऊसाचा भाव ठरवताना एक आहेत, हे मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. आणि माझी नम्रपणे विनंती राहील या दोन्ही दादांना की कृपया तुम्ही असं काहीतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका. आपण ऊस दराच्या बाबतीत आपल्याला काय करता येईल ती तडजोड करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर ऊस दर वाढवून देण्यासाठी काहीतरी सकारात्मक चर्चा करण्यासाठी तयार असाल तर आमच्या युवा शेतकरी संघर्ष समितीचं शिष्टमंडळ तुमच्याशी चर्चा करायला तयार आहे. आम्ही जी मागणी केलेली आहे 4000ची, त्याच्यामध्येही काहीतरी तडजोड करायला आम्ही तयार आहोत, जर तुमची तयारी सकारात्मक असेल तर.
त्या दिवशी कलेक्टर ऑफिसला झालेल्या बैठकीमध्ये प्रशासनाचं आणि कारखानदार देखील त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा कारखानदार असतील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये त्यांनी नेमकं काय मत मांडलेलं आहे आणि प्रशासनाची भूमिका काय होती?
प्रशासनाची भूमिका होती की जे आमचं निवेदन होतं युवा शेतकरी संघर्ष समितीचं, त्याच्यामध्ये मागण्या भरपूर आहेत. तर आमची मुख्य मागणी ही पहिली उचल 3000 रुपये आणि अंतिम दर 4000 रुपये असावा ही आहे. त्याच्यामध्ये मग अनेक मागण्या होत्या, जे की काट्याचं कॅलिब्रेशन होत नाहीये किंवा मग 265 सारख्या 10001 सारख्या ज्या प्रजाती आहेत त्यांची नोंद हे कारखाने घेत नाहीयेत, अशा विविध बाबी होत्या.
व्हरायटी आहे.
त्या सगळ्या बाबीवरती चर्चा झाली. कारखानदारांनी देखील आम्ही कसं नियमामध्ये कारखाना चालवतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला.
हा, दाखवलं.
त्याच्यामध्ये लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखान्याचं 2022-23 49 रुपयांचं बिल अदा करण्याचं बाकी होतं, त्याच्यावर चर्चा झाली आणि त्यांनी ते मान्य केलं की आमच्याकडे 49 रुपये बाकी आहेत आणि त्यांनी ते द्यायला तयार झाले.
तयार झालं.
म्हणजे जोपर्यंत आंदोलन होत नव्हतं मग त्यांनी 49 रुपये द्यायचा विषय कधीच का केला नाही? म्हणून आज ह्या आंदोलनाचं फलित आहे.
बरोबर.
त्यानंतर 265च्या नोंदी आम्ही घेऊ आणि 14 महिन्याचा जो काही मॅच्युअर होण्याचा जो कालावधी असेल रिकव्हरीच्या नंतर आम्ही 265 ऊस नेऊ, ही सुद्धा मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर आणि ऑडिटर साहेबांच्या समोर मान्य केलेली आहे.
आता पुढची भूमिका ठरली आहे का अजून ठरणार आहे युवा संघर्ष समितीची?
जशी परिस्थिती येईल त्यानुसार आम्हाला भूमिका घ्यावं लागतात आणि सध्या तरी आंदोलन आता शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं हाती घेतलेलं आहे आणि पूर्णतः कोयता बंद आहे, वाहतूक बंद आहे, तालुक्यातील सगळे कारखाने ठप्प आहेत आणि मला वाटतं हेच महत्वाचं आहे.
हाती घेतलेला आहे.
कारण जो काही टप्पा असतो ऊस दर जाहीर करून घेण्याचा, त्याच्यामध्ये गव्हाण बंद करणं हे एक टोकाचं पाऊल असू शकतं. तर साहजिकच कोयता बंद असल्यामुळे क्रशिंगसाठी ऊसच नाही आणि कच्चा माल नसल्यामुळं त्यांना भाव जाहीर करणं क्रमप्राप्त आहे.
अजून कारखान्याकडून कुठलंही पाऊल पुढे आलेलं नाहीये चर्चा वगैरे करण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जवळपास 4 ते 5 दिवस झाले कोयता बंद आहे. असं किती दिवस राहू शकतंय? आणि जर चर्चा करण्यासाठी कारखानदार समोर आलेच नाही तर हे असंच बंद राहणार का कोयता बंद आंदोलन?
हो, कारण ज्या पद्धतीनं आता शेतकरी एकवटलेले आहेत तर या एकवटलेल्या शेतकऱ्यांनी माघार का घ्यावी?
जर त्यांची मागणी रास्त असेल, जर शेजारील आणि मराठवाड्यातील इतर कारखाने जर ऊसाला चांगला दर देऊ शकत असतील तर यांनीच एवढं मागं काय हो, आणि मग त्याच्यामध्ये पुन्हा शेतकऱ्यांनीच माघार का घ्यावी? तर याच्यामुळं मला वाटतं हे आंदोलन अशाच पद्धतीनं या ठिकाणी चालू राहील. याच्यामध्ये जर काही गरज पडली तर ज्या त्या ठिकाणी आमचे जे काही मार्गदर्शक शेतकरी नेते आहेत त्या पद्धतीनं बदल करता येईल. आणि जे आपल्याला वाटते की कारखानदारांची काय भूमिका असेल तर नक्कीच त्यांच्या सुद्धा हालचाली चालू आहेत. संचालक मंडळाच्या बैठका लावणं, त्याच्यामध्ये काय काय, कारण आम्ही ज्या आंदोलक आहोत तर आमचं बारीक सारीक गोष्टींवरती सुद्धा लक्ष आहे. त्यांचं काय चाललंय काय नाही हे आमच्यापर्यंत सुद्धा पोहोचतं आणि अपेक्षा आहे आम्हाला की नक्कीच याच्यामध्ये तोडगा निघेल.
तर हे योगेश कानडे होते. ते अशा अनेक आंदोलनामध्ये यापूर्वी देखील शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत आणि आता ते ऊस दर वाढीसाठी देखील मैदानामध्ये आहेत. सुरुवातीपासून या आंदोलनामध्ये आहेत. माळवाडीच्या गुऱ्हाळावरून हे आंदोलन सुरू झालं. सुरुवातीला भाव जाहीर करा यासाठी, या मागणीसाठी मुळी ज्या दिवशी गव्हाणीमध्ये टाकायचं होतं, पूजन होतं, त्या दिवशी अनेक शेतकरी त्या गव्हाणीमध्ये उतरले होते आणि तिथूनच खरा हा भाववाढीचा आणि मागणीचा संघर्ष सुरू झालेला होता आणि याची धग आता संपूर्ण आपल्याला मराठवाड्यामध्ये देखील पाहायला मिळते. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, काही प्रमाणात आता सांगितलंय की प्रशासनाने आणि कारखानदार प्रशासनाने देखील सांगितलेलं आहे की काही मागण्या या ठिकाणी मान्य देखील झालेल्या आहेत. 43 रुपये काहीतरी मागचं बिल होतं ते देखील अदा करू असं कारखानदारांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बिल देखील लवकर काढू, ज्यावेळेस त्या काही नियमवाटीने असतं 15 दिवसाचं, ते देखील त्या ठिकाणी मागणी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट 265ची देखील नोंद घेऊ, हेच या आंदोलनाचं फलित आहे. नक्कीच शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी पडतंय हे आपल्याला या आंदोलनाच्या माध्यमातून दिसून येतंय. आणि नक्कीच जरी मागणी मोठी असली तरी काही ना काही, म्हणजे सगळं एका आंदोलनातच मिळणार असं देखील नाही, मात्र काही ना काही शेतकऱ्यांच्या पदरात पडतंय हे आंदोलनाचं फलित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या आंदोलकांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत माजलगावमध्ये ऊसाच्या भाववाढीसाठी कोणीही मैदानात उतरलेलं नव्हतं, एवढं मोठं आंदोलन कधी निर्माणही झालं नव्हतं आणि हे झालंय तर आता शेतकरी एकजुटीने एकत्र आलाय. हे आंदोलन मोठ्या प्रमाणात आहे आणि जे काही आंदोलक करते आहेत त्यांना मोठ्या मोठ्या अनुभवी लोकांचं देखील मार्गदर्शन आहे. जगदीश फरताडे असतील, मोहन जाधव असतील, त्यानंतर अजय राऊत असतील, त्यानंतर बुरांडे साहेब असतील, असे अनेक तज्ज्ञ मंडळी आणि ज्यांना या सगळ्या क्षेत्रामधले भाववाढीच्या आणि ऊसाच्या बाबतीतलं सगळं काही ज्ञान आहे असे लोक यांना मार्गदर्शन करतायत. त्यामुळे अशी परत कधी वेळ येणार नाही. त्यामुळं ही जी आलेली संधी आहे नक्कीच थोडंफार मागं पुढे होईल ऊसाचं, मात्र ही मागणी जी आहे शेतकऱ्यांच्या हिताची आहे. त्यामुळं खरंच शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. हीच त्यांची भूमिका आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून दिसून आलेली आहे. तर धन्यवाद योगेशराव.